मिरज तालुक्यामधील मालगावमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. तत्पूर्वी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मालगाव येथील मातंग समाज मंदिरात उपस्थित राहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. उद्घाटन झालेल्या विकास कामांमध्ये वॉर्ड क्रमांक एक मधील पन्नास लाख इतक्या म मंजूर निधींची कामं आहेत. यामध्ये ढोर चर्मकार वसाहत सभागृह बांधणे वीस लाख, मातंग समाज व्यायामशाळा बांधकाम करणं पंचवीस लाख, चर्च हॉल बांधकाम करणं पाच लाख इत्यादी कामांचा समावेश आहे. या कार्यक्रमास भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब अण्णा धामणे, ग्रामपंचायत सदस्या लक्ष्मी विजय नायकवाडी, भागीरथी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीलम नाईकवाडे, गटनेते शशिकांत अण्णा कनवाडे, सतीश बागणे, तुषार खांडेकर, अशोक हुळे, तुकाराम खांडेकर, महेश सपकाळ, महेश मोरे, अभिनंदन सलगरे, बाळासाहेब भानुसे, हरिभाऊ कांबळे, राजीव होनमोरे, यशवंत वन वनमोरे, अनिल कदम आदी मान्यवर उपस्थित होते.